म्हणीचा अर्थ ओळखा. एक म्हण आहे, त्या म्हणीचा अर्थ व्हिडिओमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ या म्हणीचा अर्थ पाहूया. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ मराठी म्हण आहे, त्या म्हणीचा अर्थ पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुर्जन माणसाशी संगत केल्यास जीवालाही धोका असतो. दुर्जन माणसाशी संगत केल्यास जीवालाही धोका असतो. धन्यवाद.